सन मराठीवर जुळली गाठ ग ही नवीन मालिका 13 जानेवारीपासून दररोज रात्री 8:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मालिकेतील सावीने तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी एक खास पत्र लिहिलं आहे. या पत्राद्वारे सावीने लग्नानंतर नवऱ्याकडून तिच्या काय अपेक्षा आहेत ते सांगितलं आहे. हे पत्र वाचून सिनेसृष्टीतील काही अभिनेत्रींनीही त्याच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदारांचं कौतुक करत आठवणीत राहणारा एक किस्सा शेअर केला आहे. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे म्हणते, सावीचं पत्र पाहून मी खूप भारावून गेले आणि हे पत्र वाचून मला माझ्या आयुष्यातील एक प्रसंग आठवला. लग्नाआधी मी काकांकडे राहत होते. शूटिंगच्या निमित्ताने मला लंडनला जावं लागलं. त्या दरम्यान माझ्या काकांचं निधन झालं असल्याचं आईने मला कळवलं, पण मला त्यावेळी तिथे पोहोचता आले नाही. त्या क्षणी मला माझ्या नवऱ्याने व सासरच्या माणसांनी सांगितलं, आम्ही इथे आहोत, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यानंतर 10 दिवसांनी नवऱ्याने लंडनला येऊन मला धीर दिला. मी घरी नसतानाही अभिषेकने माझ्या घरच्यांची काळजी घेतली. असा आदर, सन्मान आणि काळजी घेणारा नवरा प्रत्येक महिलेला मिळायला हवा. त्यामुळे सावीच्या पत्राशी मी सहमत आहे. अभिनेत्री योगिता चव्हाण म्हणते, सावीने जसं या पत्रात लिहिलंय अगदी त्याप्रमाणेच माझा नवरा आहे. आम्ही दोघेही मिळून घरातील कामे करतो. काही दिवसांपूर्वी माझे बाबा घरी आले आणि त्यांनी सौरभला काम करताना पाहिले. हे पाहून त्यांनी मला विचारलं, हे असं का? तेव्हा सौरभने बाबांना समजावलं. त्यावेळी मला खूप छान वाटलं. प्रत्येक नात्यात असा आदर, सन्मान मिळायला हवा. जसा पत्रात सावी म्हणते तसंच मलाही म्हणायला आवडेल. नवऱ्याला असेल देवाचं स्थान, तर बायकोलासुद्धा मिळायला हवा देवीचा मान. news akhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.
सगळे घेऊन येतोय आमची नवीन मालिका
जुळली गाठ ग.
येत्या 13 जानेवारीपासून दररोज रात्री 8:30 वाजता सन मराठीवर.
फक्त आपल्या